स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyanमध्ये. म्हाडा कोकण लॉटरी दोन हजार पंचवीस याची जाहिरात म्हाडाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झाली असून ती कशी पाहावी हे आम्ही आपल्याला दाखवत आहोत. गुगलवर आपल्याला म्हाडा टाईप करायचे आहे. त्यानंतर आपल्याला म्हाडाच्या वेबसाईटवर जायचे आहे. H T T P S slash slash mhada dot G O V dot in यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा म्हाडाचा पेज ओपन होईल आणि आपल्याला लेटेस्ट न्यूजवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला क्विक लिंक्स आणि त्यामध्ये advertise for sale for tenement of Konkan board lottery दोन हजार पंचवीस यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर म्हाडाची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ती आपण पाहतोय आणि इथून आपल्याला ती डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड झाल्यानंतर स्क्रोल करून आपण ही जाहिरात संपूर्ण पाहायची आहे. इथे म्हाडाने आपल्याला संपूर्ण डिटेल्स दिलेले आहेत. आपल्याला जी काही आवश्यक माहिती आहे ती इथे दिलेली आहे आणि ते आपण स्क्रोल करून इथे पाहू शकतो. म्हाडाने या जाहिरातीमध्ये संपूर्ण डिटेल्स दिलेल्या आहेत आणि त्याबद्दल आम्ही आपल्याला पुढे माहिती देत आहोत. म्हाडा कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ यांच्यातर्फे पाच हजार तीनशे बासष्ट सदनिका व भूखंडासाठी संगणकीय सोडत दोन हजार पंचवीस याची ही जाहिरात आहे. सोडतीचे वेळापत्रक इथे आपण पाहू शकत आहात आणि याबद्दलची माहिती आम्ही आपल्याला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि तो व्हिडिओ आपण पाहू शकता. वीस टक्के सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना. संकेत क्रमांक तीनशे सत्याऐंशी अ स्कायलार्क इन्फ्रास्ट्रक्चर कौसा ठाणे. अल्प उत्पन्न गटासाठी इथे घरे आहेत आणि अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे वीस लाख अठ्ठावन्न हजार दोनशे आणि त्याचे स्क्वेअर मीटर आहेत एकोणपन्नास पॉईंट छप्पन्न आणि इथे एक घर उपलब्ध आहे. संकेत क्रमांक तीनशे अठ्ठ्याऐंशी अ glory township L L P Daighar Thane. अल्प उत्पन्न गटासाठी इथे घर आहे. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद आणि सदनिकेची किंमत आहे तेवीस लाख चोवीस हजार चारशे रुपये आणि त्याचे स्क्वेअर मीटर आहेत एक्केचाळीस पॉईंट सतरा. इथे दोन सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक तीनशे शहाण्णव अ चल्लम्मा इन्फ्रा प्रॉपर्टीज अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद रुपये आणि सदनिकेची किंमत आहे तेरा लाख चोपन्न हजार चारशे ते सोळा लाख चार हजार. कार्पेट एरिया स्क्वेअर मीटरमध्ये चौतीस पॉईंट वीस ते पस्तीस पॉईंट सतरा. इथे दहा सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे अ Kalpeshwar homes L L P Golavali Dombivli. अल्प उत्पन्न गटासाठी अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे सोळा लाख बेचाळीस हजार तीनशे ते बावीस लाख शहात्तर हजार सातशे कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये छत्तीस पॉईंट एकोणचाळीस ते पन्नास पॉईंट पंचेचाळीस. इथे पाच सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे एक अ थारवानी इन्फ्रास्ट्रक्चर्स, गांधरे, कल्याण. अल्प उत्पन्न गटासाठी अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे तीस लाख नव्याण्णव हजार सातशे. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये पन्नास पॉईंट पंधरा. इथे एक सदनिका उपलब्ध आहे. संकेत क्रमांक चारशे दोन अ सद्गुरू डेव्हलपर्स, टिटवाळा, कल्याण. अत्यल्प गट. अनामत रक्कम आहे पाच हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे पंधरा लाख नव्वद हजार सातशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये एकोणतीस पॉईंट पंचेचाळीस. इथे दोन सदनिका उपलब्ध आहे. संकेत क्रमांक चारशे चार अ सनराज कन्स्ट्रक्शन, गोलवली, कल्याण. अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे एकोणीस लाख चौपन्न हजार सातशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये अडतीस पॉईंट सत्तर. इथे पाच सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे पाच अ Gauri Vinayak builders and developers private limited, Tisgaon, Kalyan. अत्यल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे पाच हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे नऊ लाख पंचावन्न हजार आठशे ते अकरा लाख बत्तीस हजार शंभर रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये चोवीस पॉईंट पंचेचाळीस ते अठ्ठावीस पॉईंट अठ्ठ्याण्णव. इथे सात सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे सात अ स्वस्तिक रिअलेटर, कांचनगाव, डोंबिवली पूर्व. अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे तेरा लाख पंचवीस हजार शंभर ते एकवीस लाख पंधरा हजार सातशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये तीस पॉईंट पंच्याहत्तर ते एकोणपन्नास पॉईंट दहा. इथे चौदा सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे आठ अ थरवानी इन्फ्रास्ट्रक्चर, टिटवाळा. अत्यल्प उत्पन्न गटासाठी इथे अनामत रक्कम आहे पाच हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे सतरा लाख सहा हजार शंभर ते सतरा लाख दहा हजार आठशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये एकोणतीस पॉईंट पंच्याहत्तर ते एकोणतीस पॉईंट सत्याऐंशी. इथे चार सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे नऊ अ थरवानी इन्फ्रास्ट्रक्चर, टिटवाळा. अल्प उत्पन्न गटासाठी अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद आणि सदनिकेची किंमत आहे सतरा लाख अठरा हजार चारशे ते तीस लाख छप्पन्न हजार सातशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये तीस पॉईंट त्रेपन्न ते चौपन्न पॉईंट ऐंशी. इथे तीस सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे दहा अ एकता रिअलेटर्स, नांदिवली, ठाणे. अल्प उत्पन्न गट.
अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद आणि इथे सदनिकेची किंमत आहे तीस लाख दोन हजार आठशे ते तीस लाख नऊ हजार आठशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये एकावन्न पॉईंट त्र्याऐंशी ते एकावन्न पॉईंट पंच्याण्णव. इथे दोन सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे सोळा B K S Galaxy Realtors L L P, Digha, Navi Mumbai. अत्यल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम पाच हजार पाचशे नव्वद. इथे सदनिकेची किंमत आहे अठरा लाख एकोणसाठ हजार सहाशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये एकोणतीस पॉईंट दहा आणि इथे एकशे बारा सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे सतरा पिरॅमिड डेव्हलपर्स, नेरूळ, नवी मुंबई. अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे तेवीस लाख त्रेचाळीस हजार सातशे ते तीस लाख पंधरा हजार तीनशे. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये बेचाळीस पॉईंट चव्वेचाळीस ते चौपन्न पॉईंट पाचशे चौऱ्याण्णव. इथे अठरा सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे अठरा D P V G Ventures L L P, Sanpada, Navi Mumbai. अत्यल्प गटासाठी अनामत रक्कम आहे पाच हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे चौदा लाख बेचाळीस हजार सातशे. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये एकोणतीस पॉईंट सहा. इथे दोन सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे एकोणीस D P V G Ventures L L P, Sanpada, Navi Mumbai. अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे अठरा लाख पंचेचाळीस हजार पाचशे ते चोवीस लाख ब्याऐंशी हजार शंभर. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये सदतीस पॉईंट एकशे बहात्तर ते एकोणपन्नास पॉईंट नऊशे अठ्ठ्याण्णव. इथे सतरा सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे वीस नीलकंठ इन्फ्राटेक, घणसोली, नवी मुंबई. अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे सोळा लाख एक्क्याण्णव हजार आठशे ते पंचवीस लाख आठ हजार रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये बत्तीस पॉईंट पाचशे बावीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट एकशे चौऱ्याण्णव. इथे अठरा सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे एकवीस सीझन सहारा, आडिवली, डोकाळी व पिसवली, कल्याण. अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे अठरा लाख नव्वद हजार सहाशे ते पंचवीस लाख पंच्याहत्तर हजार शंभर रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये तीस पॉईंट पंचावन्न ते एकेचाळीस पॉईंट एकसष्ट. इथे सदतीस सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे बावीस अभिदर्शन कॉर्पोरेशन एल एल पी, टिटवाळा, कल्याण. अत्यल्प गट.
अनामत रक्कम आहे पाच हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे एकोणीस लाख साठ हजार नऊशे ते एकोणीस लाख पंच्याण्णव हजार चारशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये अठ्ठावीस पॉईंट शहाण्णव ते एकोणतीस पॉईंट अठ्ठेचाळीस. इथे छप्पन्न सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे तेवीस कामधेनू ग्रँडियर, सानपाडा, नवी मुंबई, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे तेवीस लाख नव्याण्णव हजार ते अठ्ठावीस लाख तीस हजार शंभर रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये बेचाळीस पॉईंट तीनशे वीस ते एकोणपन्नास पॉईंट ब्याण्णव. इथे सतरा सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे चोवीस नीलकंठ इन्फ्राटेक, मौजे घणसोली, नवी मुंबई, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे एकवीस लाख शेहेचाळीस हजार चारशे ते सत्तावीस लाख बत्तीस हजार तीनशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये छत्तीस पॉईंट तीनशे तेवीस ते शेहेचाळीस पॉईंट दोनशे अठ्ठावीस. इथे एकवीस सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे पंचवीस अल अबराज डेव्हलपर्स, ठाणे, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे सतरा लाख पंचावन्न हजार पाचशे ते एकवीस लाख सव्वीस हजार पाचशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये सदतीस पॉईंट सत्त्याण्णव ते पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव. इथे तेवीस सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे सव्वीस के एम डेव्हलपर्स, ओवळे, ठाणे, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. इथे सदनिकेची किंमत आहे सोळा लाख बेचाळीस हजार पाचशे ते बावीस लाख बेचाळीस हजार शंभर रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये बत्तीस पॉईंट एकोणतीस ते चव्वेचाळीस पॉईंट पाच. इथे दहा सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे सत्तावीस मेट्रो ड्रीम होम्स, डायघर, ठाणे, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे पंधरा लाख एकोणनव्वद हजार शंभर ते सोळा लाख पंचावन्न हजार नऊशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये पस्तीस पॉईंट बारा ते चाळीस पॉईंट एकोणतीस. इथे अठ्ठावीस सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे अठ्ठावीस आशर डेव्हलपर्स, ठाणे, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. इथे सदनिकेची किंमत आहे तेहतीस लाख पंचावन्न हजार ते तेहतीस लाख शहाण्णव हजार नऊशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये एकोणपन्नास पॉईंट सोळा ते एकोणपन्नास पॉईंट अठ्ठ्याहत्तर. इथे बारा सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे एकोणतीस थरवानी प्रॉपर्टी, कल्याण, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. इथे सदनिकेची किंमत आहे बावीस लाख एकेचाळीस हजार. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये त्रेपन्न पॉईंट एकोणीस. इथे सहा सदनिका उपलब्ध आहेत.
संकेत क्रमांक चारशे तीस, धरती धन कन्स्ट्रक्शन, बोळिंज, विरार, अत्यल्प गट. अनामत रक्कम आहे पाच हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे तेरा लाख एकोणतीस हजार नऊशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये सव्वीस पॉईंट अठ्ठेचाळीस. इथे सदतीस सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे एकतीस, उन्नती असोसिएट, रौनक बिल्डर्स, ठाणे, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे वीस लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे ते एकवीस लाख चौसष्ट हजार सहाशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये अडतीस पॉईंट अडतीस ते एकोणचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी. इथे बत्तीस सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे बत्तीस, रिलायबल रिअल टच, सातिवली, वसई, पालघर, अत्यल्प गट. अनामत रक्कम आहे पाच हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे नऊ लाख अडुसष्ट हजार सहाशे ते दहा लाख एकवीस हजार रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये एकवीस पॉईंट तीस ते बावीस पॉईंट पंचेचाळीस. इथे दहा सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे तेहतीस, रिलायबल रिअल टच, सातिवली, वसई, पालघर, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे चौदा लाख अकरा हजार ते सतरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये एकतीस पॉईंट तीन ते एकोणचाळीस पॉईंट तीन. इथे सव्वीस सदनिका उपलब्ध आहेत. पंधरा टक्के एकात्मिक शहर गृहनिर्माण योजना. संकेत क्रमांक चारशे चौदा अ, होरायझन प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड, उसरघर, सांडप, ठाणे, रुणवाल डेव्हलपर्स, अत्यल्प गट. अनामत रक्कम आहे पाच हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे तेरा लाख चाळीस हजार पाचशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये अठ्ठावीस पॉईंट आठ. संकेत क्रमांक चारशे पंधरा अ, होरायझन प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड, उसरघर, सांडप, ठाणे, रुणवाल डेव्हलपर्स, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे एकोणीस लाख तीन हजार तीनशे रुपये ते एकोणीस लाख तेरा हजार आठशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये एकोणचाळीस पॉईंट शहाऐंशी ते चाळीस. इथे चारशे बत्तीस सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे चौतीस, मॅक्रोटेक डेव्हलपर्स, घारिवली, कल्याण, लोढा डेव्हलपर्स, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे एकवीस लाख सदतीस हजार सातशे रुपये ते एकवीस लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये एकोणपन्नास पॉईंट छप्पन्न ते एकोणपन्नास पॉईंट बहात्तर. इथे दोन हजार चारशे एकोणतीस सदनिका उपलब्ध आहेत.
कोकण मंडळ म्हाडा गृहनिर्माण योजना विखुरलेल्या सदनिका. संकेत क्रमांक एकशे सतरा ड, मीरा रोड, ठाणे. अत्यल्प गट. अनामत रक्कम आहे पाच हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे छत्तीस लाख एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये एकवीस. संकेत क्रमांक एकशे अठरा ड, मीरा रोड, ठाणे. अत्यल्प गट. अनामत रक्कम आहे पाच हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे छत्तीस लाख एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये एकवीस. संकेत क्रमांक दोनशे चोपन्न क, मीरा रोड, ठाणे. अत्यल्प गट. अनामत रक्कम आहे पाच हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे छत्तीस लाख एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये. कार्पेट एरिया एकवीस चौरस मीटर. इथे सतरा सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक दोनशे पंचावन्न क, मीरा रोड, ठाणे. अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे बावन्न लाख नव्याण्णव हजार दोनशे चौऱ्याहत्तर रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये तीस पॉईंट चौऱ्याण्णव. इथे तीन सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक दोनशे पासष्ट ब, मीरा रोड, ठाणे. अत्यल्प गट. अनामत रक्कम आहे पाच हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे छत्तीस लाख एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये. कार्पेट एरिया एकवीस चौरस मीटर. इथे एकवीस सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक दोनशे सहासष्ट ब, कावेसर, ठाणे. अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे एकावन्न लाख एक हजार सातशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये पस्तीस पॉईंट त्रेचाळीस. इथे अठरा सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक दोनशे शहात्तर क, बाळकुम, ठाणे. मध्यम उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे पंधरा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे चौऱ्याऐंशी लाख पंच्याऐंशी हजार सहाशे दहा रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये सदुसष्ट पॉईंट सात. इथे अठ्ठावीस सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक तीनशे त्रेपन्न क, T V journalist association, Thane. अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे चाळीस लाख एक हजार पाचशे ते एक्केचाळीस लाख नव्याण्णव हजार रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये एकतीस पॉईंट साठ ते तेहतीस पॉईंट सोळा. इथे एक्कावन्न सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे बारा अ, शिरडोन, कल्याण. अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे पस्तीस लाख सहासष्ट हजार सहाशे एकोणनव्वद रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये चव्वेचाळीस पॉईंट अठ्ठ्याण्णव. इथे पाचशे पंचवीस सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे तेरा अ, ठाणे पत्रकार संघ. अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे एकवीस लाख बावीस हजार नऊशे त्र्याण्णव रुपये.
कार्पेट एरिया पंचवीस चौरस मीटर. इथे त्रेपन्न सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे पस्तीस, गोठेघर, नवी मुंबई, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे छत्तीस लाख एक्क्याऐंशी हजार ब्याण्णव रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये सत्तेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी. इथे अठ्ठ्याऐंशी सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक चारशे छत्तीस, चितळसर, मानपाडा, ठाणे, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे एक्कावन्न लाख त्र्याऐंशी हजार नऊशे ऐंशी ते बावन्न लाख चोपन्न हजार सहाशे पंच्याण्णव रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये बत्तीस पॉईंट सहासष्ट ते तेहतीस पॉईंट दहा. इथे एकूण आठशे एकोणसत्तर सदनिका उपलब्ध आहेत. नमूद संकेत क्रमांक अंतर्गत कोकण मंडळ योजनेमध्ये उपलब्ध भूखंड आहे त्या स्थितीमध्ये विक्रीकरता उपलब्ध करण्यात आले आहेत. संकेत क्रमांक पाच अ, कुळगाव बदलापूर, प्लॉट नंबर तीनशे सत्तावीस, सर्वे क्रमांक बेचाळीस, मध्यम उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे पंधरा हजार पाचशे नव्वद. भूखंडाची किंमत आहे सहा लाख सहासष्ट हजार पाचशे वीस रुपये. शहात्तर स्क्वेअर मीटर हा एक भूखंड इथे उपलब्ध आहे. संकेत क्रमांक दोनशे त्रेपन्न ब, ओरस, सिंधुदुर्ग प्लॉट्स, उच्च उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे वीस हजार पाचशे नव्वद. इथे भूखंडाची किंमत आहे तीन लाख त्र्याऐंशी हजार चारशे एकोणनव्वद पॉईंट चोपन्न, अकरा लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एक्कावन्न पॉईंट एकोणनव्वद, एकोणसाठ पॉईंट तीस ते एकशे सत्याहत्तर पॉईंट पासष्ट स्क्वेअर मीटर. इथे शहात्तर भूखंड उपलब्ध आहेत. म्हाडा कोकण गृहनिर्माण योजना पन्नास टक्के परवडणाऱ्या सदनिका. संकेत क्रमांक चारशे सदतीस, आशर डेव्हलपर्स, माजिवडे, ठाणे, अत्यल्प गट. सदनिकेची किंमत आहे पंचेचाळीस लाख नऊ हजार सातशे पन्नास रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये चोवीस पॉईंट चौतीस. इथे एकूण एक्केचाळीस सदनिका उपलब्ध आहेत.
आपल्याला आम्ही दिलेली ही माहिती जर आवडली असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.